ग्रेट रियांश मॉर्निंग. आज आपण ओतूर ह्या ठिकाणी आलेलो आहोत. तर तळपे सरांनी आज ॲग्री जॅकपॉटचा कशा पद्धतीने रिझल्ट घेतलाय हा आपण त्यांच्याच तोंडून ऐकणार आहोत. तर सर, तुम्ही आज शेतीवरती खूप छान पद्धतीने रिझल्ट घेतलाय, तर तो कशा पद्धतीने घेतलाय ते तुमच्याच तोंडून मला स- अं, ऐकायला आवडेल, तर तुम्ही ते सांगा.
हे मी पाण्यातून आठ दिवसापूर्वी पाण्यातून सोडलेलं, तर मला हे असं रिझल्ट आहे का काळोखी जास्त दिसते मला, पोगर पण चांगले झालेलं आहे.
ओके
याच्यावरची जी पांढरी माशी ती पण कमी झालेली आहे आणि जे कीटकनाशक येते ते पण कमी झालेले आहे. फुल मला रिझल्ट दिसते, पूर्ण काळोखी हे माझ्या प्लॉटला दिसते.
ओके, आज मित्रांनो तुम्ही पाहू शकताय, आज तळपे सरांनी त्यांचा रिझल्ट स्वतःच्या तोंडाने सांगितलाय. जसं आपण रियांश अमृत ज्यूस जसं मानव जातीच्या शरीरावरती वर्कआउट करतं, डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत जसं आपलं अमृत ज्यूस काम करते, तशाच पद्धतीने आपलं रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून जे ॲग्री जॅकपॉट जे प्रोडक्ट आपलं शेती शेतीवरती.